देशाचा मूड काही का असेना, तुम्हा लोकांचा मूड वेगळाच असतो आणि तुमचा मूड म्हणजे नाद करायचं नाही. या वेळेला तुम्हाला तुमचा स्वॅग दाखवावा लागेल. सत्यजित आबा पाटील सामान्य नाव आहे, तुमच्या माझ्यातलं नाव आहे. 10 वेळा पक्ष बदलणाऱ्यातलं नाव नाही, 10 वेळा ह्याची टोपी त्याला त्याची टोपी ह्याला करणाऱ्यातलं नाव नाही, ह्याची मिल खाल्ली त्याची मिल बुडवली, ह्या नदीत उतरला त्या नदीतनं काय ढोंग केलं अशातला माणूस नाही. सरळ साधा माणूस आहे. आपली कामं आपण सांगू शकतो, आपण आपल्याला बोलू शकतो. हे म्हणून सत्यजित पाटलांच्या सोबत उभं राहायचंय हे 50% कारण आहे. आणि 50% कारण काय आहे माहितीये का? अख्ख्या महाराष्ट्राला 2019ला यांनी बोटाला शाई म्हणून चुना लावला. गेल्या 5 वर्षात अख्ख्या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा करून ठेवलाय. कुठलाही उद्योजक इन्व्हेस्टर तेव्हा पैसे गुंतवतो जेव्हा सरकार स्थिर असतं, पण महाराष्ट्राचं स्थिर सरकारच राहणार नाही याची काळजी पुरेपूर फडणवीसांनी घेतली. सरकार अस्थिर झाली, परिणामी सगळे उद्योग बाहेर निघून गेले. एकाला 8 जागा दिल्या त्याला 48 जागाचा प्रचार करतोय, एकाला 4च जागा दिल्या त्याला बी 48 जागाचा प्रचार करतोय. हे रासपवाले आमचे जानकर दादा एकच जागा दिली ती 48 जागाचा प्रचार करते आणि आमच्या इंजिनवाला दादा जागाच नाही दिली तरी मी प्रचार करतोय. ये मोदी की गॅरंटी है? कैसी मोदी की गॅरंटी है? दादा हो ते विकास कामावर बोलत नाहीये, ते म्हणतात मोदी विश्वगुरु. अरे कैसा विश्वगुरु? ऐसा विश्वगुरु होता है क्या कि जो अपने देश के 80% लोगों को अभी भी अगर राशन का खाना पड़े तो कैसे विश्वगुरु बन गए? तुम्ही आम्हाला राशनच्या क्यू मध्ये उभं करण्यापेक्षा ज्या दिवशी वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांच्या क्यू मध्ये उभे कराल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने विश्वगुरु म्हणवले जाल ना. आमच्या तरण्या वाढ पोरांना तुम्ही जेव्हा नोकऱ्या देऊ शकाल तेव्हा तुम्ही विश्वगुरु असाल. अरे काँग्रेसच्या काळात हे एका G20ला काही एक अध्यक्ष नसते दादा हो. काँग्रेसच्या काळामध्ये याच्यापेक्षाही भारी, G20 पेक्षा भारी संघटना आहे. सेटो आहे, सेंटो आहे, नाटो आहे, सार्क आहे, हु आहे, युनो आहे. आणि अशा मोठमोठ्या संघटनांची पदं या देशाने भूषवली. नुसती भूषवली नाही, ते सांगतात ना आता जाहिरातीमध्ये, मोदीजीने वॉर रुकवा दी पापा, पापा मोदीजी ने वॉर रुकवा दी. और तुम खाली वॉर रुकवा देने की जाहिरात बना रहे हो इधर. 1971 साली काँग्रेसला एक अशा पंतप्रधान लाभल्या की ज्यांनी अख्खा बांगलादेश तयार केला होता. ही ताकद इथे होती. कोरोनाच्या काळात जे काम केलं त्याची जागतिक पातळीवर नोंद घेतली गेली. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये एकीकडे युपी मध्ये प्रेत नदीमध्ये तरंगत होती किंवा इकडे गुजरातमध्ये प्रेत रस्त्यावर जाळली जात होती तेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना या राज्यातल्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस त्याचं प्रेताचे सगळे अंतिम संस्कार त्या त्या जाती धर्माच्या इतमामात होत होते. हे उद्धव साहेबांचं काम आहे. या सगळ्यांवरती ते एक चकार शब्द बोलत नाही. कुठला विकास केला त्या विकासावर बोलत नाही. ते 15 लाखावर बोलत नाही. 400चा गॅस 1250 वर गेला त्यावर बोलत नाही. ते महागाईवर बोलत नाहीत, बेरोजगारीवर बोलत नाहीत. बोलतात कशावर? त्यांचे भक्तुल्ले लिहितात मेसेजमध्ये. काय लिहितात भक्तुल्ले? वो 45 पैसे के हिसाब से मैसेज भेजने वाले. पहले वो 25 पैसे के हिसाब से भेजते थे, अभी थोड़ा उनका भाव बढ़ गया, 45 पैसे के हिसाब से भेज रहे. ते 45 पैसे वाले ते काय सांगतात? ते म्हणतात, अरे मोदी आहे ना तब से मुसलमान परेशान है. काय का परेशान है रे भाई मुसलमान? काय को पब्लिक डोमेन मध्ये जर खासदार बाई बद्दल जर हे बोलू शकतात तर गावखेड्याच्या शेताच्या बांधावर काम करणाऱ्या माय माऊलीबद्दल काय बोलत असतील गावखेड्यात? मी सांगते की अरे माझ्याबद्दल अपशब्द काढले, मला माझी पोलीस स्टेशनला तुम्ही दखल घ्या. माझी पोलीस स्टेशनला दखल घेतली जात नाही. विचार करा, जर माझी पोलीस स्टेशनला FIR घेतली जात नाही तर वीटभट्टीवर काम करणाऱ्या, खुरपण टुरपण करणाऱ्या, गावगाड्यातल्या बांधावरच्या असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या मजूर महिलांची त्यांची तक्रार काय लिहून घेतली जाईल? काय काय अवस्था करून ठेवली आहे. अरे दादा हो, कालपर्यंत गुन्हे घडायचे. कसे गुन्हे घडायचे? कुणीतरी कुणाला सुपारी द्यायचं, कुणीतरी रात्रीच्या अंधारात मारून जायचं, निर्जन ठिकाणी मारून जायचं. फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली बघा. नाणारमध्ये जो न्याय मागतो त्याच्यावरती लाठी हल्ला, आंतरवाली सराटीत मराठ्यांनी न्याय मागितला की लाठी हल्ला, देहू आळंदीमध्ये वारकऱ्यांवर लाठी हल्ला, कुणी काय बोलायला लागले की लगेच त्याला मारहाण, खोटे गुन्हे. आणि परिस्थिती काय? अंधारात मारणं गेलीत लोक, निर्जन ठिकाणी नाही. लाईव्ह फेसबुक लाईव्हवर मर्डर करायला लागले, फेसबुक लाईव्हवर. आणि पोलिसांची कसलीच भीती राहिली नाही. काय पोलिसांना कोण जुमानना गेलं? पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळ्या घालण्यापर्यंत. आपण कल्याणचं उदाहरण बघितलं, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालतात एकमेकांवर. कसला धाक राहिला गृह मंत्रालयाचा, कसला धाक राहिला पोलिसांचा. म्हणून हे सरकार बदलणं गरजेचं आहे. लोकांनी मोदी की गॅरंटीच्या नावाखाली फसवलं आम्हाला. आणि कैसी मोदी की गॅरंटी? लोकांच्या अन्नधान्याला, शेतमालाला भाव नाही. या सगळ्या ज्या आमच्या माय माऊली आहेत त्यांच्या सुरक्षेचा पत्ता नाही. तिकडे मणिपूरमध्ये आमच्या दोन बायका नागवल्या जातात, त्याच्यावर एक शब्द बोलला जात नाही. बिल्किस बानूंच्या आरोपींना पेढे भरवणारे आणि त्यांच्या मिरवणुका काढणारे हेच भाजपाई, बलात्कारी कुलदीप सेंगरच्या मिरवणुका काढणारे हेच भाजपाई.
भाजपच्या ब्रिजभूषण सिंगवर आमच्या अथलेटिक्स खेळणाऱ्या आमच्या महिलांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले. अक्षरशः सुवर्ण पदकं परत केली, पण त्यांची अजिबात साधी फिर्याद लिहून घेतली नाही. परवा दिवशी मी कोल्हापूरला गेले होते, मग मी काल मुंबईला गेले, तर काल मला असं कळलं की राजेश क्षीरसागर काहीतरी बडबडले. राजेश क्षीरसागर कोणत्या भाषेत माझ्याबद्दल बोलले, काय बोलले याच्यावर मला अजिबात जायचं नाही किंवा त्या भाषेत मला बोलायचंही नाही. परंतु या सगळ्यांना हे जोपर्यंत शिवसेनेसोबत होते, मातोश्री सोबत होते, तोपर्यंत त्यांना बहीण लेकींची इज्जत आणि आब काय असतो तो कळत होता. पण जसेही हे भाजपच्या सोबत गेले, ढवळ्या शेजारी पवळा बांधला, वाण नाही पण गुण लागला, हेही पुन्हा त्यांचीच भाषा बोलायला लागले, महिलांच्या बद्दल अवमानकारक बोलायला लागले. काल मला कुणीतरी चंक पाठवला की राजेश क्षीरसागर असं असं बोलले पाहिजे. अगदी बोलले, आपण त्याच्यावर लय लक्ष द्यायचं नाही, कारण राजेश क्षीरसागर सारखी जी माणसं असतात ना, जिसकी जैसी परवरिश होती है वो उस भाषा में बात करता है. तो राजेश क्षीरसागर की जैसी परवरिश है वो उसी भाषा में बात करेगा, उसको ज्यादा ज्यादा हमको महत्व देने की जरूरत नहीं है. तिकडचं काय ते नाव, मंडलिक, मंडलिक, मंडलिक काय म्हणत लागलं आधी? आधी मंडलिक म्हणत होते की आमच्याकडचे सगळे 24 कॅरेट आहेत आणि जे गुवाहाटीला पळून गेले ते सगळे बेंटेक्स आहेत. बेंटेक्स मध्ये तुम्ही सामील झाला की का? तुम्ही बेंटेक्स म्हणताय त्यासनी, पण ती सगळे बेंटेक्सच झाली, तुम्ही बी बेंटेक्स झालायसा आणि पुन्हा मोदी की गॅरंटी. बेंटेक्सची काय गॅरंटी द्यायची? कशी गॅरंटी द्यायची आम्ही बेंटेक्सची? कसली गॅरंटी आहे? नहीं बोले मोदी की गारंटी है, मोदी की गारंटी. कैसी गारंटी है भाई? गारंटी कैसी है? तुम्ही विचार करा राजे हो, की एकूण की आमच्याकडे सगळ्यात जास्त पैसा कशाचा आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया सांगते की आमच्याकडे होम लोनचे पैसे नाही, व्हेकल लोनचे पैसे नाही, रेट ऑफ इंटरेस्ट नाही. कसं तुम इधर कितना भी भत्तुल्य कितना भी काम करे, वो अपने अपनी अपने अपने मेहनत की रोजी रोटी कमा के खा रहा. पान का ठेला चला रहा, स्क्रैप की गाड़ी चला रहा, कुछ भी काम कर रहा, सेंटरिंग का काम कर रहा, जितना भी काम कर रहा, लेकिन दिन भर काम करके जो भी है 100-500 रुपए लाकर अपने बीवी बच्चों को खिला रहा. नहीं नहीं बोले मुसलमान बहुत परेशान है. काय का परेशान है? सगळे आमच्या हिंदू भावंडांनी समजून घ्या वगैरे. कसा मुस्लिम परेशान झाला बरं? मला सांगा, असं काही आहे का की मुस्लिमांना 1250 रुपयाला गॅस मिळतो आणि हिंदूंना काय 300ला गॅस मिळतो? होय? अरे हिंदूंना बी 1250लाच गॅस मिळतो. मुस्लिमांना 200 रुपये किलोला तूर डाळ मिळते आणि हिंदूंना काय 25 रुपये किलोला मिळते? होय? अरे हिंदूंना पण 200 रुपये द्यावे लागतात. मुस्लिमांना टोल नाका भरताना रस्त्यावरचा 230 रुपयाचा आणि हिंदूंना काय फुकट प्रवास आहे का?
मुस्लिमांच्या पोरांना शाळेमधली फीस साधारण 1.5 ते 2 लाख रुपये आणि आमच्या लेकरांना पोद्दार इंटरनॅशनल स्कूल काय फ्रीमध्ये देते का? का धैर्यशील माने तरी फुकट देते ऍडमिशन? आम्हाला पैसे खर्चावेच लागतात ना. मग आमच्या समोर हा खोटा बागुलबुवा का? मदद से कर लो दुनिया मुट्ठी में बोल के पर डे 1.5 जीबी का डाटा दे दिया. अंबानी की तो भलाई हो गई ना भैया, पर डे 1.5 जीबी डाटा दे दिया. हमारे पास सर्चिंग के लिए पर डे 1.5 जीबी डाटा है, पर खाने को आटा नहीं है, उसका क्या? म्हणून ही निवडणूक गरजेची आहे. सारखं काय रे मोबाईल मध्ये असं बोटं घालतंय, नुसतं सारखं असं करतंय, सारखं असं करतंय, सारखं असं करतंय. जा की बाहेर आणि काहीतरी कामधंदा बघ. हाय कुठं कामधंदा? पोराला कामधंदा कुठं आहे? अरे सरकारी नोकरी नाही, नोकरी नाही म्हणताना त्याला काय तर पुण्या मुंबईला जावं, तिकडं कंपन्यांमध्ये काय तर कामधंदा बघा म्हटलं तर कंपन्या सगळ्या गुजरातल्या. आपलं काय खरं? शेतमालाला भाव नाही, सरकारी नोकरी नाही, आणि तरी बी त्यांनी म्हणायचं तुम्हाला माहित नाही मोदीची गॅरंटी आहे. कसली गॅरंटी आहे बाबा?